हे बघा नालासोपारा, तुम्ही दिसत पण नाही त्याच्यात. मामा फुल गावाचा झालाय. नालासोपारा म्हणून घरात राहा सगळ्यांनी. अत्यावश्यक सेवा आता आपली ड्युटी संपली. हा बघा नालासोपारा तुडुंब तुडुंब भरलं आहे. हे आपलं सिग्नल आणि इथं आहे मी. एवढं पाणी. हे बघा नालासोपारा. हे एवढ्या पाणी. आपलं आजचं ब्लॉग बनवायचं काय म्हणजे एवढं मन नव्हतं, पण तरी बोललो चला दाखवूया तुम्हाला मुंबईची सध्या काय हालत आहे. नालासोपारा जरा बघा. नालासोपारा हे 2-3 वर्षांनी जरा आता पाणी भरले, बघू शकतो तुम्ही पाणी केवढे भरले ते बघा, पाणीच पाणी भरले. त्या पाण्यातून सकाळी आता कामावरून जाऊन आता चाललोय घरी एवढ्या पाण्यातून. हे बघा पाणी. नालासोपारा आता निदान तरी 2-3 वर्ष मी राहतो तिथपासून नंतर आत्ता एवढं पाणी शिरलंय. आता चाललोय घरी कामावरून. हा एवढं पाण्यात ढोपर चाललोय घरी. हे बघा केवढं होते, बहुतेक दुकानात पाणी शिरलं. एवढ्या पाणी आता चाललोय घरी. पाऊस आहे पण तरी पावसाची भिजायची जरा मजा घेतली पाहिजे ना जरा. बघा केवढं पाणी आहे जरा. नालासोपारात पहिल्यांदा एवढं 3 वर्ष मुंबईला मी राहिलोय, 3 वर्षात एवढं पाणी नाही, पण आज एवढं पाणी जरा अनुभवायला भेटलंय. काय माहीत काय होते 2 दिवस. कामाला गेलो पण लगेच तिकडं पण लाईट नाही काय नाही. कामावरून रिटर्न घरी. हे बघा, हे आहे मुंबई नालासोपारा वेस्ट. हे होते आपला एरिया आहे, वाघेश्वरी हिल्स आहे आपला एरिया.
तर चालत चालत घरी जाणार, आंघोळ घेणार आणि बसणार. बघायला लागेल आज लाईट येते की नाही. इकडं बघा, हाय शपथ, बरंच पाणी साठले ना. हे बघा, या बिल्डिंगमध्ये बघा केवढं शिरले. पण बहुतेक बरं आहे की बिल्डिंग बंद आहे. तर ह्या बिल्डिंगमध्ये पण पाणी. इकडे सध्या काय काय आपण राहतो ते आपलं फर्स्ट आपण राहतो. हे बघा, हे बघा, धोपर एवढं माझं पाणी आहे. हा आपला एरिया तर कुठला वाघेश्वरी. बघा बघा, वाघेश्वरी हिल्स. जागे जागेवर बघू शकता बघा, गोगल गाय, गोगल गाय बघा. अशा अशा भिंतीवर तुम्हाला छोट्या छोट्या बऱ्याच जागी गोगल गाय दिसतील. हा, बघा थोडं आता जरा सकाळपासून जरा आता ऊन जरा कमी आलं. हे बघा, एवढ्या एवढ्या पाण्यातून आपण जरा एवढं चालत आलोय, म्हणजे विचार करा. हे बघा पाणी, हे बघा पाणी, हे बघा. हा एरिया आपला वाघेश्वरी हिल्स. पण इकडे राहतो वेस्टला, त्याच्यामुळे इकडे बघा पाणी किती शिरले. एवढं चालत चालत स्टार हॉस्पिटलपासून आपण कामावरून पाण्यातून अजून आलोय आपण आता घरात. जरा सुट्टी 11 वाजता जाऊन लगेच 4 वाजता रिटर्न हाफ डे. हा बघा आपला एरिया वाघेश्वरी हिल्स. तर इथून परत एवढं आपल्याला क्रॉस करून जायचं आहे घरी. शपथ. आपला आजचा ब्लॉग बनवायचं काय म्हणजे एवढं मन नव्हतं, पण तरी बोललो चला दाखवूया तुम्हाला मुंबईची सध्या काय हालत आहे. हे बघा इकडे ते बिल्डिंगमध्ये तुम्हाला दाखवते बघा, इकडं किती पाणी बघा आता शिरलं. इकडे ग्राउंड फ्लोअर पूर्ण पाणी गेलं असेल. ह्या बिल्डिंग थोडी उंच त्याच्यामुळं काय नाही त्याच्यावर पाणी, पण जरा बघा तेवढं मुंबईची सध्याची हालत बघा काय आहे. 2-3 दिवस पाऊस, त्याच्यामुळे सगळ्यांनी घरी राहा, सुरक्षित राहा आपापल्या घरी. पाऊस कमी झाल्याशिवाय कुठं कामावर बाहेर पडू नका. एमर्जन्सी अत्यावश्यक गरज असेल तरच जा. चला बघा आणि इकडं पण बघा. आपण आता आलो आपल्या घरी, स्टार अपार्टमेंट आपलं आहे, तर राहतो आपण मुंबईला. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. कुठला होते कसा होते ब्लॉग काय माहिती, पण आजचा आपला ब्लॉग आवडला तर आवडायची गरज नाही मला, बस तुम्हाला दाखवायचं आहे पाणी मुंबईचं, त्यासाठी बनवलं आहे ब्लॉग. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा आपली बिल्डिंग.
बघा ही लाईन बघा इकडून आता सगळी झाली संध्याकाळची घरात. आता कामावर येऊन परत चालू इकडं आप्पाकडे पाणी बघायला. ते सगळी संध्याकाळची होते कामावर सुटून बघा चाललेत सगळे. मी पण आता इकडे चालू बघा चालू. हे आपलं पोलीस स्टेशनच्या इकडचं जवळचं. बघा हे ना आपलं <clears throat> नालासोपारा बुद्धमूर्ती इथलं बाजूचं नाक्यावरचं गटार आहे, गटार आहे नालाच्या इथला नाला मोठा तो बघा. बघा इकडं आपलं पूर्ण चेकपोस्ट झालाय फुल इकडं. बघा आम्ही इकडं आहे नालाच्या इथं. बघा हा नाला नदीच झाली साली. नाला नाला बोलून नालासोपारा बघा. हे आता सगळी माणसं आलीस घरी चालली. बघा आपलं मूर्ती बघा इकडं आप्पाकडे जातो इकडं मूर्तीकडे पाणी बघा किती, माझ्या मांडीवर पाणी आहे. इथून आपण रिटर्न आता घरीच, आपण काय जात नाही इथून. बघा सगळे इकडं तर फुल चेकपोस्टच बनला इकडं आपल्या मूर्तीच्या इकडे बघा. फायर ब्रिगेडची गाडी जाते का खेड्यात परिस्थिती बघा ही खेड्यात, छेडा नगर आहे नालासोपारा वेस्ट. हे बघा, हे बघा ही परिस्थिती आहे नालासोपारा सध्या. बघा आप्पाची ओय ये पोहायला आता पाणी एवढं काय आहे इकडे बाजूला, काय आहे खाली, काय आहे, काय आहे हे बघा पाणी. काय चंकी काय काय आणि मी कोण आहे, मी कोण आहे, मी काय आपण अंगुवान कोनिळे निन. चावी कुठे आहे आमच्याकडे? चावी थांबा थांबा थांबा, आम्ही आणतो बरोबर.
समजायला पाहिजे ना, इथं चालू ठेवायला पाहिजे. धक्का मारा. अरे जा. आम्ही आलो लगेच. येतो, येतो. जा, जा घरी जा. दिसला मी.
कंटेंट मिल गया, कंटेंट मिल गया.